महाड येथील चौदार तळे इथं दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रायगड लोकसभा भारतीय जनता पार्टीचे बूथ कार्यकर्ता व सुपर वॉरियर्स संमेलन आणि निवडणूक नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आपल्या भाषणादरम्यान माजी खासदार अनंत गीते यांच्यावर निशाणा साधला मला प्रश्न विचारायचा आहे रायगड ज्या वेळेला अडचणीत होता त्यावेळेला तुम्ही आम्ही सगळे ज्या वेळेला इथं जनतेसाठी इथल्या नागरिकांसाठी उपलब्ध होतो त्यावेळेला ते कुठे होतो आज त्यांचा पंचवार्षिक दौरा सुरू झालेला आहे दोन हजार चौदा मध्ये त्यांचा पहिला दौरा त्या ठिकाणी पंच त्याच्या आधी त्यांना सहा पाच सहा वेळेला या जनतेनी खासदार म्हणून निवडून येण्याची संधी दिली प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली त्यांचा एक पॅटर्न आहे प्रवीण भाऊ पाच पाच वर्षांनी ते या ठिकाणी येतात दोन हजार चौदा मध्ये आले नंतर डायरेक्ट दोन हजार एकोणीस मध्ये आले मधल्या कालावधीमध्ये ते विसरले की ते मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अवजड उद्योग मंत्री होते त्या अवजड उद्योग मंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये उद्योग आले नाही कुठलाही एकही नवीन उद्योग आला नाही अवजड उद्योग पण आला नाही साधा उद्योग पण आला नाही मंत्री पण नाही आणि मंत्री आले <laughs> दोन हजार एकोणीस मध्ये ते आले त्यांनी मोदी साहेबांच्या नावावरच निवडणूक लढवली पण दुर्दैव असं की पाच वर्षाच्या कालावधीमध्ये हो मोदी साहेबांसारखं नेतृत्व त्या ठिकाणी असताना सुद्धा ते या रायगड भूमीसाठी काही करू शकले नाही आणि म्हणून ना त्यांना जनतेने त्यावेळेला कौल दिला आणि त्यांना परत त्या ठिकाणी जिथे ते राहतात तिथे पाठवलं दोन हजार मध्ये आम्ही पराभव बघितला दोन हजार मतांनी साहेब पराभव त्यांना आम्हाला सगळ्यांना पत्करावा लागला पण एक पराभव झाला म्हणून आम्ही घरी नाही बसलो शेवटी आम्हाला चार साडेचार लाख इतक्या जनतेने मतदारांनी आम्हाला त्या ठिकाणी मतदान केलेलं होतं ही जाणीव मनामध्ये ठेवून आम्ही पाच वर्ष जनतेमध्ये काम करत राहिलो आणि म्हणून एकोणीसला कुठं ना कुठं त्याची पोचपावती सुद्धा मतदार बंधू भगिनींनी दिली गीते साहेबांना सहा वेळा संधी दिली एक पराभव झाला तरी या माणसांनी मतदारांवर आणि जनतेवर पाठ फिरवला आणि दोन हजार मध्ये दोन हजार मध्ये ज्या वेळेला इथं संकट आलं ते एकदाही इथं दिसले नाही शेवटी लोकांच्या सुखामध्ये आपण नाही आलं तरी चालू चालतं पण लोकांच्या दुःखांमध्ये आणि त्या दुर्दैवी प्रसंगामध्ये जर आपण लोकांच्या पाठीशी उभं राहिलो नाही तर ही जनता कधीही त्याला माफ करत नसते कारण लोकांच्या लक्षात राहतं की त्यांच्या अडीअडचणीच्या कालावधीमध्ये कोण या ठिकाणी त्याच्यामुळे आताही त्यांचा पंचवार्षिक दौरा परत सुरू झालेला आहे आताही ते येत आहे सगळ्यांना जबरदस्ती हात वर करायला सांगतायत दहा मिनिटं लोक हातही वर करतायत नंतर त्यांना त्यांना येत नाही आपण का हात वर करतोय आपण काय आवडतोय हे त्यांना काही माहीत नसतं पण शेवटी आलेलं आहे आपल्याला मतं मागायची आहेत आपल्याला एकही विकास काम सांगण्यासारखं नाहीये आज आम्ही हक्काने ठोक पद्धतीनं सांगू शकतो की जितकी काम सहा वर्ष सहा टर्म मध्ये गीते साहेबांनी केली नसतील तितकी पाच वर्षामध्ये तटकरे साहेबांनीही निश्चितपणाने त्या ठिकाणी केलेली आहे